आज सकाळी सकाळी आम्ही शिखर शिंगणापूरला निघालो. श्रावणातला शेवटचा सोमवार म्हणून महादेवाच्या दर्शनासाठी जायचं सर्वांनीच ठरवलं. बाहेर मस्त निसर्गरम्य वातावरण होतं. घाटाचा परिसर सुंदर होता. आणि आता आम्ही मंदिरामध्ये दर्शन घेऊन बाहेर येत आहोत. सकाळ सकाळी खूप गर्दी होती, त्यामुळे आम्हाला बाहेरूनच दर्शन घ्यावे लागले होते. हा मंदिराचा उंच कळस. मंदिराला प्रदक्षिणा मारत आम्ही दर्शन घेतले. पूर्वीच्या काळी सकाळी सकाळी घरोघरी फिरणारे हे वासुदेव आम्हाला मंदिरामध्येही पाहायला मिळाले. आमच्या ईश्वरीने या वासुदेवांचे दर्शन घेतले. या स्टॉलमधून आम्ही ही महादेवाची पिंड विकत घेतलेली होती. आणि आता आम्ही वापस घराकडे निघालेलो आहोत. वाटेमध्ये हा निसर्गरम्य परिसर पाहण्याचा आनंद आम्ही घेत आहोत. हे डोंगर, हिरवीगार झाडे, सकाळचं पावसाचं वातावरण पाहून मस्त वाटत होतं. हलक्याशा पावसाच्या सरीमध्ये ही फुलपाखराप्रमाणे बागड आमची ईश्वरी मनसोक्त खेळत होती.
घरी आल्यानंतर या शिवलिंगाची मनोभावे आम्ही पूजा केली, अभिषेक केला. दूध दह्याच्या अभिषेकाने या शिवलिंगाची पूजा करण्यात आली. शिवलिंगावरती बेलाची पानं, फुलं वाहिली. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि शेवटी purnpoli चा नैवेद्य दाखवण्यात आला. Thank you.